शक्तीपीठ महामार्ग विरोधात कोल्हापूर जिल्ह्यातील 59 गावातील शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाधरणे आंदोलन करण्यात आले. 8 दिवसात शक्तीपीठ महामार्ग निर्णय रद्दचा लेखी आदेश न काढल्यास 20 ऑगस्ट रोजी यापेक्षा आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा महामार्ग विरोधी संघर्ष समितीने दिला आहे. यावेळी बोलताना खासदार शाहू महाराज म्हणाले, सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. या शक्तीपीठ महामार्गाची कोणी मागणी केली नाही व मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले.
एवढी संस्कृती आता जोपासायचं काम सगळीकडे सगळे त्या ठिकाणी करावं लागले आणि ह्याला कुठं ना कुठंतरी आळा बसला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी ह्या शक्तीपीठ महामार्ग होऊ द्यायचा नाही, हा आमचा निर्धार आहे आणि हा निर्धार कायम राहील. राहील ना? नक्की काय? नक्की.
तुला पर्यावरण खात्याकडे त्या ठिकाणी जबाबदारी द्यायची, तर हे कुठल्या पद्धतीने दिशाभूल करायचा प्रयत्न सुरू आहे, हे जो उत्तर हे सरकारनं दिलं पाहिजे. मी निश्चितपणे तुम्हाला सांगू इच्छितो, जसं आदरणीय बंटी साहेब असतील, आदरणीय महाराज असतील, आदरणीय बाबा असतील, आम्ही सगळेजण ताकदीनं ज्या पद्धतीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे भूमिका आहे, मी एवढं नक्की सांगू शकतो. शक्तीपीठ महामार्ग करायचा प्रयत्न जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केला तर पहिलं त्यांना ऋतुराज पाटीलला धक्का लावावा लागेल आणि मग तुम्हाला या ठिकाणी पुढे जावं लागेल. भूमिका त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी आंदोलन केलं त्या दिवशी देखील हीच भूमिका होती आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील हीच भूमिका असणार आहे, एवढंच या माध्यमातून सांगतो. आज तुमच्या मागं आदरणीय महाराजांच्या माध्यमातून ताकदीनं आम्ही सगळेजण उभा राहणार आहोत. काही झालं तर शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्हा असेल किंवा अनेक जिल्ह्यातून हा रद्द होणार, ह्याच्यासाठी जे काय करावं लागेल, जीवाचं रान करावं लागेल, रक्ताचं पाणी करावं लागेल, तर ताकदीनं आम्ही.
ॲग्रोवन नावाचा जो पेपर आहे शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावर मी लेख लिहिला. बाकीच्या पेपरमध्ये सुद्धा मी लेख लिहिले. आणि हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो पर्यावरणाला कसा घातक आहे, शेतकऱ्यांच्यासाठी तो कसा घातक आहे, हे मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि ही सगळी निवेदनं मी महाराष्ट्र शासनालाही पाठवलेली आहेत. मी बोलताना मी जी सुरुवात आता करणार आहे त्याच्यामध्ये माझं ठाम मत आहे बघा की हा प्रस्तावित शक्तीपीठ मार्ग आहे. माझं स्वतःचं मत असं आहे की या रस्ते प्रकल्पाची, महामार्ग प्रकल्पाची काहीही गरजच नाही.
तुम्ही जर आमच्याबद्दलची फेररचना करत असाल, शेतकऱ्यांसाठी सांगत असाल, तर येणाऱ्या काळात सरकारची पण फेररचना आम्ही करायला तयार आहोत. अजितदादांनी काळाची पावलं ओळखली आणि जमिनीमधलं जे काय शेतकऱ्यांचं मत आहे ते ओळखलं.